नमस्कार मंडळी, welcome to Niralimay channel. मस्त अशी झणझणीत चमचमीत अशी छान पाहताच खावीशी वाटणारी अशी पावभाजीची रेसिपी आपल्यासोबत मी शेअर करीत आहे. तर दहा माणसांना पुरेशी अशी भाजी आहे. दोन किलोच्या प्रमाणात आहे जवळजवळ. अर्धा किलो बटाटे, अर्धा किलो फ्लावर आणि ओले हिरवे मटार घेतलेले आहेत. तर अर्धा किलो हे बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्याच्या सालासकट अशा फोडी केलेल्या आहेत. आणि हा फ्लावरसुद्धा स्वच्छ धुवून पाण्यात भिजत टाकला होता आणि त्याचे फुलं फुलं असे काढून निवडून घेतलेलं आहे. तर कुकरमध्ये सुरुवातीला बटाटे, त्यानंतर हे फ्लावर आणि मग हे ओले हिरवे मटार पाव किलो आहेत ते घेतलेले आहेत. आणि त्यामध्ये दोन कप पाणी मी घालून कुकरचं झाकण लावून चांगल्या पाच शिट्या मी काढून घेत आहे. तर आता हे सगळं घातलेलं आहे, फ्लावर, बटाटा आणि ओले हिरवे मटार. तर झाकण लावलेलं आहे आणि हा कुकर मी गॅसवर ठेवून मीडियम हीटवर पाच शिट्या काढून घेतल्या. तर कुकर झालेला आहे पहा, गार झालेला आहे आणि भाज्यासुद्धा खूप छान शिजलेल्या आहेत, मऊ झालेल्या आहेत भाज्या छान. तर फ्लावर आणि बटाटा आणि हे हिरवे मटार शिजलेलं जे आहे ते एका डब्यात काढून घेते आणि मी पाणी काही त्यात राहू देणार नाही आहे, तर पाणी एका पातेलीत काढून घेते आहे पहा. त्यामुळे काय होणार की पाणी बाजूला काढ आहे, थोडंसंच आहे पण बाजूला काढलेलं आहे, कारण मी आता या भाज्या स्मॅश करून घेत आहे स्मॅशरच्या साह्याने. जसं आपण बाहेर ठेल्यावर पाहतो त्या पद्धतीने या मी स्मॅश करून घेत आहे, पण जरा वेगळी प्रकार आहे, हा वेगळा प्रकार आहे थोडा, पण टेस्ट खूप छान लागते भाजीची. तुम्हीसुद्धा असं करून बघा. तर जितकं छान आपण स्मॅश करू तितकी भाजीची टेस्ट ही वाढते. तर पहिल्यांदा Niralimay चॅनलवर आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनही दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओ व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला पाहायला मिळेल, नवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तसेच Niralimay चॅनलवर माझे इतरही रेसिपीचे व्हिडिओज आहेत, आपण ते नक्की पहा आणि बाकीचे माहितीपूर्ण व्हिडिओज आहेत ते सुद्धा आपण नक्की पहा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर जितकं आपण छान स्मॅश करतो तितकी भाजीची चवही वाढते. तर बटाटा फ्लावर हे खूप छान स्मॅश झालेले आहेत पहा. तर आता आपण भाजीला छान फोडणी देणार आहोत. तर गॅसवर आता मी कढई ठेवते आहे, पण त्याआधी मी हे छान स्मॅश करून घेत आहे. गॅसवर आता कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये पाच चमचे तेल घातलेलं आहे आणि मग बटर, बटरमध्ये सुद्धा आपण भाजी करू शकतो, पण बटर सुरुवातीला करपायला नको म्हणून थोडं तेल घातलेलं आहे आणि मग हे बटर घातलेलं आहे. कढईसुद्धा छान तापलेली आहे आणि त्यामध्ये एक छोटा चमचा जिरं ते मी घालणार आहे. तर जिरं घातलेलं आहे पहा.
बटरही पातळ झालेलं आहे आणि त्यामध्ये सात आठ या हिरव्या मिरच्या आहेत झणझणीत, त्याचा मी ठेचा करून घेतलेला आहे खलबत्त्यात. आणि पंधरा एक लसणाच्या पाकळ्या आणि दोन इंच आल्याचे तुकडे त्याचासुद्धा मी ठेचा करून घेतलेला होता, तोसुद्धा आता मी याच्यामध्ये घातलेला आहे कढईमध्ये आणि छान परतवून घेतलेला आहे आलं, लसूण आणि हिरवी मिरची. तर ते छान तीन मोठे कांदे ते बारीक चिरून घेतलेले आहेत, ते घातलेले आहेत. किंचित असं मीठ घातलेलं आहे अगदी पाव चमचा, त्यामुळे ते लवकर शिजलं जातं. झाकण ठेवून हे कांदा मी त्यामध्ये शिजवून घेत आहे, थोडासा तो मऊ झालेला आहे. आणि मग त्यामध्ये हे सिमला मिरची, एक मोठी सिमला मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. सिमला मिरची जरा उग्र असते चवतीची, म्हणून ती पण झाकण ठेवून मऊ अशी शिजवून घेत आहे. तर सिमला मिरची चांगली शिजली की मग त्यामध्ये मी हा तीन मोठे टमाटे घेतलेले आहेत, तर ते सुद्धा छोट्या छोट्या बारीक अशा फोडी करून घेतलेले आहेत. तर टमाटासुद्धा छान चिरून घेतलेला, तोसुद्धा मऊ शिजण्यासाठी त्यात किंचित मीठ घातलेलं आहे. तर टमाटा आणि सिमला मिरची छान मऊ शिजवून घ्यायची आहे. टमाट्यामुळे सुद्धा भाजीला खूप छान टेस्ट येते. झाकण ठेवलेलं आहे, रंगसुद्धा येतो आणि जरा आंबटसर अशी चव येते. कोथिंबीर घातलेली आहे. तर यामध्ये मी गाजर किंवा बीट घातलेलं नाही, कारण त्याच्यामुळे थोडीशी गोडसर चव येते म्हणून. तर हळद, हिंग घातलेला आहे आणि तिखट घातले दोन चमचे आणि हे एक चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर घातली आहे, धणे जिरे पावडर एक चमचा आणि पावभाजीचा मसाला दोन मोठे चमचे आणि मीठ चवीनुसार आधीसुद्धा घातलेला आहे, त्या अंदाजानेच मीठ घातलेलं आहे. सर्व हे कोरडे मसाले आणि कांदा, टमाटा, सिमला मिर्च आणि हे सर्व छान परतून घेते. थोडंसं पाणी घातलेलं आहे, मसाला तो करपायला नको म्हणून, आणि झाकण ठेवते आणि अगदी दोन मिनटासाठी झाकण ठेवून पुन्हा हे शिजवून घेते. तर झाकण ठेवून पहा आता छान मऊ झालेले, एकजीव झालेले आहे सर्व मसाले आणि भाज्या या. तर आता यामध्ये स्मॅश केलेला बटाटा आणि फ्लावर आणि मटार ते घातलेला आहे आणि हे ते घालून आणि पाणी घातलेलं आहे. पाणी घालून छान मिक्स करून घेते. तर भाजीची आपल्याला कशी कन्सिस्टन्सी हवी आहे त्यानुसार आपण थोडंसं पाणी घालायचं आहे, कारण आपल्याला ही पावासोबत भाजी खायची आहे. जर तुम्हाला पाव नको असेल तर तुम्ही पोळीसोबतही खाऊ शकता, पण पावभाजी हीच आपली छान डिश आपण केली आहे. पाणी हे कोमट करूनच मी वापरलेलं आहे भाजीसाठी. तर पाणी घालून जवळजवळ साधारणपणे दीड कप पाणी मी भाजीसाठी घेतलेलं आहे आणि थोडं थोडं करून ते मी भाजीमध्ये घालत आहे. आणि हे पाणी घालून भाजी सर्व मिक्स करून झाकण ठेवून एक मीडियम हीट, लो हीटवर एक तीन ते चार मिनिट शिजवून घेणार आहे.
भाजी शिजताना खूप छान सुगंध येतो आहे आणि टेक्स्चरही पहा खूप छान. झाकण ठेवलेलं आहे एक दोन मिनटासाठी अगदी आणि पहा भाजी छान झालेलीच आहे. ज्यांनी Niralimay चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे त्यांना मनापासून धन्यवाद. भाजी शिजलेलीच आहे पहा. आता कोथिंबीर घातलेली आहे आणि या भाजीला छान तडका देणार आहे. तर कढईमध्ये मी बटर घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये दोन चमचे पावभाजी मसाला घातला आहे आणि तो तडका मी या भाजीवर घातलेला आहे पहा. त्यामुळे टेस्टही वाढते आणि रंगसुद्धा खूप छान येतो. तर असा तडका मी घा भाजीला दिलेला आहे पहा आणि मिक्स करून घेतलेला आहे. तर टेस्टसुद्धा खूप वाढते छान. भाजी झालेली आहे, झाकण ठेवते आणि आता आपण पाव भाजायला घेतला आहे. तर गॅसवर तवा ठेवला आहे, बटर घातलं आहे, कोथिंबीर घातलेली आहे, एक चमचा पावभाजी मसाला घातलेला आहे आणि त्यावरती हे पाव ठेवून ते छान पाव भाजून घेत आहे बटर घालून. तर खूप खमंग असे छान पाव लागतात हे चवीला. अगदी नुसते असेही खाल्ले तरी खूप छान लागतात, पण भाजीसोबत तर आणखीनच खूप छान. तर ही एकदम मस्त अशी डिश तयार होत आहे. पार्टीच्या वेळेस किंवा मुलांचे वाढदिवस असेल त्यावेळेसही आपण हे डिश करून खा खाऊ शकतो, करू शकतो. तर दहा माणसांना पुरेशी अशी ही डिश छान तयार होत आहे. या पावभाजीत मी बीट घातलेलं नाही, गाजर घातलेलं नाही, कारण गोडसर चव येते म्हणून मी ते घातलेलं नाही. तशी चव काही मला आवडत नाही आणि म्हणून मी ते न घालता. तर ही झालेली भाजी पहा. आता मी सर्विस डिशमध्ये ती करत आहे. तर भाजीचं टेक्स्चरही खूप छान आलेलं आहे, कन्सिस्टन्सी खूप छान आलेली आहे, भाजीसुद्धा खूप छान झालेली आहे. आणि सर्व डिशमध्ये काढली, बटर घातले, कोथिंबीर घातली, पावसुद्धा भाजले. वा मस्त, खूपच छान डिश तयार झालेली आहे. अगदी पाहताच खावीशी वाटत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. Please like, share, subscribe Niralimay channel. Thank you.